Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी दुधी भोपळ्याचे थालिपीठ. दुधी भोपळ्याच्या थालीपीठासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, दुधी भोपळ्याचा किस घेतलेला आहे एक वाटी. कांदा मी साधारण 2 मध्यम आकाराचे कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आता मी मीठ घातलेलं आहे आणि आपण हा कांदा छान चुरून घेणार आहोत. जसं आपण थालिपीठ करताना कांदा चुरून घेतो त्या पद्धतीने चुरून घेतलेला आहे आणि त्याला थोडं पाणीही सुटलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे. दुधी भोपळ्याचा जो किस आहे तो आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता दुधी भोपळ्याचे कितीतरी प्रकार आपल्याला करता येतात आणि अशा प्रकारे आपण मुलांनाही दुधी भोपळा अगदी आरामात खायला घालू शकतो. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. दुधी भोपळ्याचं हे थालिपीठ अतिशय टेस्टी आणि मस्त क्रिस्पी असं होतं. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हळद. हळद साधारण मी अर्धा चमचा घातलेली आहे. हिंग घातलेला आहे अर्धा चमचा. हिंगामुळे हे पचायला खूप हलकं होतं. गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी मिरचीचे तुकडेही वापरू शकता किंवा पेस्टही वापरू शकता. धना पावडर घातलेली आहे 1 चमचा. जिरा पावडर घातलेली आहे 1 चमचा. थालिपीठ छान क्रिस्पी होण्यासाठी मी इथं ब्रेड क्रम्स वापरलेले आहेत. ब्रेड क्रम्स मी साधारण 1 टेबलस्पून घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत तांदळाचं पीठ. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचंही पीठ वापरू शकता किंवा नाचणीचंही पीठ वापरू शकता. साधारण 1 वाटी मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. सर्व छान मिक्स करून घेणार आहोत आणि जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी वापरून याचा एक छान आपण गोळा बनवून घेणार आहोत. तर मंडळी, एका दुधी भोपळ्यापासून आपण कितीतरी वेगवेगळे प्रकार बनवू शकतो. अजून खूप प्रकार बनवता येतील. जेव्हा मुलं किंवा घरातील आपले जी मोठी माणसंसुद्धा काही वेळेला भाज्या खात नाहीत त्यावेळेला अशा प्रकारचं काहीतरी एक वेगळी ट्रिक लढवून आपल्याला पदार्थ करायला लागतात. थालीपीठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आता ही मी थालीपीठं छान थापून तळून घेणार आहे. शॅलो फ्राय करून घेणार आहे.
हे तुम्हाला जर डीप फ्राय करून घ्यायचे असतील तर तुम्ही डीप फ्रायही करून घेऊ शकता, पण मी इथं शॅलो फ्राय करून घेणार आहे. हे थालिपीठ तुम्ही लोणच्याबरोबर खाऊ शकता, लसणीच्या चटणीबरोबर खाऊ शकता, खोबऱ्याची चटणी आहे ती तिच्याबरोबर खाऊ शकता किंवा जे आपण भाजी करतो त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, नुसतं खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे थालिपीठ चहाबरोबरही खाऊ शकता. चहाबरोबर खूप छान लागतं हे थालिपीठ. आता मी हे थालिपीठ दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घेणार आहे. हे आपलं हे दुधी भोपळ्याचं मस्त टेस्टी कुरकुरीत असं थालिपीठ तयार होणार आहे. तर मंडळी, तुम्ही हे थालिपीठ करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.